मखमलाबाद येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेद्वारे संचलित मॉन्टेसरी स्कूल व नारायण मानकर प्रायमरी स्कूल तसेच इंग्रजी माध्यमाचे सहकार महर्षी पोपटरावजी पिंगळे प्रायमरी स्कूल व प्री प्रायमरी स्कूल या शाखेचे दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी मागील परंपरेनुसार विशिष्ट संकल्पनेवरती आधारित मखमल फेस्ट कला एक संस्कृतीची भाषा या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात प्रथम प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचे संस्थेच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या संस्थेचे अनेक विद्यार्थी मोठ्या पदावरती काम करत आहेत. तसेच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी ही संस्था उत्तम प्रकारे काम करत असते, असे प्रतिपादन वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमास प्रमुख उपस्थित असलेले दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय भास्करराव भगरे सर यांनी दिले.
श्री छत्रपती शिवाजी महाराज शिक्षण प्रसारक मंडळाचे मॉन्टेसरी स्कूल व नारायणराव मानकर प्रायमरी स्कूल वार्षिक स्नेह संमेलन या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये संपन्न होत आहे. 1982मध्ये ही संस्था स्थापन झाली. नाशिक शहरालगत असताना खऱ्या अर्थानं मखमलाबाद या गावाचं जे ग्रामीण वास्तव्य आहे ते टिकून ठेवण्याचं काम या परिसरातील सगळ्यांनी केलं. त्याच्यामध्ये सहकार महर्षी पोपटराव पिंगळे असतील किंवा या संस्थेचे संस्थापक ॲडव्होकेट पंडितराव पिंगळे किंवा त्या सर्वांनीच किंवा आज सचिन भाऊ त्या ठिकाणी कामकाज पाहत आहे. आणि एक अतिशय ग्रामीण भाग असला, म्हणजे एका बाजूला शहरी भाग आणि दुसऱ्या बाजूला ग्रामीण भाग, परंतु विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास व्हावा म्हणून ज्या उद्देशाने ही संस्था किंवा प्रायमरी हायस्कूल असेल, इंग्लिश मीडियम असेल, मराठी माध्यम, अतिशय चांगल्या पद्धतीने आज जवळजवळ 1150 विद्यार्थी या शैक्षणिक संकुलामध्ये शिकताय. आणि मला आनंद याचा आहे की अनेक विद्यार्थी आज IPS असतील, IAS असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्वतःचं नाव लौकिक कमवत आहे. आणि आज हा वार्षिक स्नेह संमेलन होतोय. एक विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून मोठ्या उत्साहामध्ये होतोय. मी या सगळ्या कार्यक्रमाला माझ्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि संस्थेच्या कामाला खूप खूप शुभेच्छा देतो.
बालकलाकारांना आपल्या कलागुणांचे सादरीकरण करण्याची संधी उपलब्ध करून देणारे हक्काचे व्यासपीठ म्हणजे वार्षिक स्नेहसंमेलन. या स्नेहसंमेलनात बालकलाकारांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच आपले जवान देशासाठी करत असलेली देशसेवा व आपल्या देशातील विविध संस्कृतीचे बालकलाकारांनी उत्तम असे सादरीकरण केले. मखमल फेस्ट या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाबाबत संस्थेचे अध्यक्ष सचिन पिंगळे यांनी अधिक माहिती दिली.
आज आमच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज शिक्षण प्रसारक मंडळ मखमलाबाद या शैक्षणिक संस्थेच्या मॉन्टेसरी तसेच नारायणराव मानकर प्रायमरी स्कूल पहिली ते चौथी मराठी मीडियम, त्याचबरोबर प्री प्रायमरी आणि पोपटरावजी पिंगळे प्रायमरी स्कूल मखमलाबाद पहिली ते चौथी इंग्रजी माध्यम, या चारही शाखांचं स्नेहसंमेलन खासदार भास्कररावजी भगरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि संस्थेचे संस्थापक ॲडव्होकेट पंडितराव पिंगळे आणि संस्थेचे पदाधिकारी आणि संचालक सभासद यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सकाळी अतिशय छान पद्धतीनं त्याची शुभारंभ झाला आणि दिवसभरामध्ये 3-4 तास एक अतिशय सुरेख असे कार्यक्रम जो मखमल मखमल फेस्ट म्हणून या ठिकाणी आपण आयोजित केला, त्या माध्यमातून एक अत्यंत चांगला दर्जेदार असा कार्यक्रम, गॅदरिंग मुलांनी या ठिकाणी दाखवलेलं आहे. मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण हे आमच्या संस्थेचं ब्रीदवाक्य आहे. त्यानुसार आम्ही सगळे कार्यकर्ते त्यासाठी काम करतो आहोत. आमचा सगळा शिक्षक वर्ग, सगळे मुख्याध्यापक आणि आमची सगळी जी काही कार्य करण्याची टीम आहे, यांच्या माध्यमातून ही संस्था अधिकाधिक प्रगतीपथावर कशी जाईल या संबंधाचाच विचार करून आम्ही सगळे कार्यक्रम आयोजित करतो. त्यात हा साजेसा असा कार्यक्रम आज या गॅदरिंगच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे.
यावेळी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे माननीय खासदार भास्करराव भगरे सर, संस्थेचे सन्माननीय संस्थापक माननीय ॲडव्होकेट पंडितरावजी पिंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संस्थेचे अध्यक्ष सचिनदादा पिंगळे, संस्थेचे उपाध्यक्ष मदन शेठ पिंगळे, सरचिटणीस संजय फडोळ, चिटणीस खंडेराव काकड, कार्यकारी मंडळाचे सदस्य संपतराव पिंगळे, पंढरीनाथ पिंगळे, चंद्रभान पिंगळे, प्रताप काकड, संजय पिंगळे, किरण पिंगळे, अमित पिंगळे, नितीन काकड, सचिन शिंदे व तसेच संस्थेचे सन्माननीय सभासद मधुकर पिंगळे, पंढरीनाथ सखाराम पिंगळे, शंकरराव तुकाराम पिंगळे, दिलीप पिंगळे, शंकररावजी पिंगळे, प्रभाकर पिंगळे, रामदास पिंगळे तसेच संस्थेचे समन्वयक शंकरराव पिंगळे व नारायणराव मानकर प्रायमरी स्कूल मखमलाबाद शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती डोली पिंगळे, हेमलता व तसेच इंग्रजी माध्यमाच्या प्रभारी मुख्याध्यापिका श्रीमती गायकवाड माधुरी तसेच शाळेच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व गावातील ग्रामस्थ व पालकांच्या उपस्थितीमध्ये आनंदात पार पडला. Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट, नाशिक.